आरोग्य कॅम्प लावण्यावरून ताणाताणी. सांगली कृष्णा वारणा नदीच्या पुराने बाधित लोकांच्या निवारा केंद्रात आरोग्य कॅम्प लावण्याच्या मुद्द्यावर महापालिका अधिकारी आणि पृथ्वीराज पाटील फाउंडेशन पदाधिकाऱ्यांमध्ये ताणाताणी झाली. आरोग्य कॅम्पला मान्यता देण्याबाबत अधिकारी वेळकाढूपणा करत आहेत. राज्यातील सत्ताधारी पक्षातील काही मंडळींकडून दबावतंत्र वापरले जात आहे, असा आरोप फाउंडेशनतर्फे करण्यात आला. या गंभीर स्थितीत सेवाकार्यात राजकीय अडथळे नकोत, अशी विनंती काँग्रेस नेते पृथ्वीराज पाटील यांनी केली. त्यानंतर कॅम्पला मान्यता देण्यात आली. वीरेंद्र पाटील यांनी आयुक्त शुभम गुप्ता आणि अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्याशी चर्चा केली. दोन्ही अधिकाऱ्यांनी चर्चेतून मार्ग काढला. गुलाबराव पाटील होमिओपॅथिक कॉलेज आणि पृथ्वीराज पाटील फाउंडेशनतर्फे सुमारे चारशेहून अधिक लोकांची आरोग्य तपासणी करण्यात आली. पूरबाधितांना नियमित तपासणीसह मधुमेह, उच्च रक्तदाब, हृदयविकार रुग्णांना विशेष सेवा देण्याची जबाबदारी त्यांनी घेतली आहे. या कॅम्पबाबत महापालिका पातळीवर काही अडथळे येत असल्याने वातावरण ताणले. अधिकाऱ्यांनी खाजगी कॅम्प नकोत अशी भूमिका घेतली आहे. यामागे राजकारण केले जात असल्याचा आरोप फाउंडेशनतर्फे करण्यात आला. आरोग्य सेवा या काळात महत्त्वाची आहे. कॅम्प कोणत्याही पक्षाचे असू देत, त्याला अडथळा आणू नका, अशी भूमिका फाउंडेशनतर्फे अध्यक्ष बिपिन कदम यांनी घेतली. वीरेंद्र पाटील यांनी आयुक्त शुभम गुप्ता यांना याबाबत माहिती देत आरोग्य सेवेत राजकारण नसावे अशी विनंती केली. त्यांनीही सर्व सहकार्य केले जाईल असा शब्द दिला. परंतु सकाळी सतरा नंबर शाळेत वाद उफाळून आला. आरोग्य सेवा द्या, मात्र फलक लावायचा नाही, असे काहींचे म्हणणे होते. त्यावर वीरेंद्र पाटील यांनी असे करण्यासाठी कुणाचा दबाव आहे का? आमचा फलक लागला म्हणून कोणाचे नुकसान होणार आहे का? महापालिका या काळात लोकसेवा महत्त्वाची मानते की राजकारण? ज्यांनी दबाव टाकला आहे ते महापूर काळात कुठे होते? दुचाकीवरून फिरून मदत उभी राहत नाही, त्याला पुराच्या पाण्यात उतरावे लागते, अशा शब्दात उत्तर दिले. महापालिकेची संपूर्ण यंत्रणा उत्तम काम करत आहे. त्यांनी राजकीय दबावाला बळी पडू नये. या काळात उभी राहणारी सर्व मदत महत्त्वाची आहे, अशी भूमिका पृथ्वीराज पाटील यांनी मांडली. अखेर कॅम्पला परवानगी देण्यात आली. यावेळी पृथ्वीराज पाटील फाउंडेशनचे अध्यक्ष बिपिन कदम, माजी नगरसेवक तोफिक शिकलगार, आशिष चौधरी, सूर्यकांत लोंढे, कैसे जमादार, नामदेव चव्हाण, अज्जू बेग फाउंडेशनचे कार्यकर्ते व विविध संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते.